बाहेर आहे ना, बाहेर नुसती मांजर आली का मांजरीमुळे तो आत गेला.
इकडे
इकडे इथे इथे दोन नंबरचा पोल.
इकडे इकडे गेली, इकडे गेली परत. त्या त्या तिकडे तिकडे तिकडे.
हो, तिकडे गेली. त्या बाजूला
बस सांगा. अं, इथे आलो आपण अमृत स्टील म्हणून भाग आहे, इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ आहे. आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला त्यांनी कॉल केला होता की तिथे एक अं, सिमेंटचे पोल आहे, त्या पोल खाली एक साप गेला आहे. तर पोल बाजूला करणं लवकर शक्य नव्हतं, परंतु एका बाजूने अं, थोडंसं स्टीलच्या याच्याने रॉडने आपण हलवलं आणि दुसऱ्या बाजूने दिसतंय तुम्हाला इथे हा धामण आहे. बिनविषारी वर्गामधला हा साप आहे, विषारी वर्गातला हा साप नाही आहे. मात्र सध्या ऊन भरपूर आहे आणि सध्या त्यांचा मीटिंग पिरियड चालू आहे, बिनीचा हंगाम चालू आहे, त्यामुळे असे साप कधी कधी राहत्या घराजवळ किंवा अशा दुकानामध्ये येऊ शकतात. आणि सिमेंटच्या पोलच्या खाली भरपूर गारवा असल्यामुळे त्या ठिकाणी लवकर काही तापलेलं नव्हतं आणि गारव्याला हा साप बसला होता. त्याचा रंग मात्र पिवळसर नाही आहे, ते थोडासा सिल्वर आहे. आणि समोर तुम्हाला इथे दिसतंय की नेहमीसारखी त्याला ताब्यामध्ये घेताना एक स्काउट not ते मारतात धामण साप, त्याचं ते वैशिष्ट्य आहे. अशी स्काउट not जर मारली तर ती खूप पक्की असते. आणि त्याचा रंग जर पाहिला तर बहुतेक वेळेस धामणचा रंग पिवळा असतो, मात्र याचा रंग थोडासा सिल्वर आहे, चंदेरी आहे, त्याच्यामुळे लोक फसतात त्याला. आणि त्याच्या अंगावरचे तुम्हाला दिसतंय डिझाईन, एक विशेष प्रकारचे डिझाईन असतं ते आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आणि धामण कोणत्या रंगात असला तरी त्याच्या तोंडावरचे मात्र उभ्या काळ्या रेषा या आपल्याला स्पष्टपणे नेहमी दिसतात.
तर याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. परंतु जसं व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा. बॅगचाच वापर करतोय आणि बॅगचा वापर करून त्याला आपण त्या ठिकाणी सुरक्षित घेतोय ताब्यात. परंतु पुन्हा एकदा सांगतोय की साप आपल्याला ओळखू जरी आला तर कोणत्याही प्रकारे मात्र सापाला हात लावायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही सर वरती घ्या आपलं. अमृत स्टील घुलेवाडी यांच्या वर्कशॉपजवळ आपल्याला जो धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडूया.